नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. पुणे मेट्रोच्या प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पंधरा ऑगस्टपासून म्हणजेच उद्या तर गर्दीच्या सकाळी नऊ ते अकरा आणि सायंकाळी चार ते आठ या वेळेत मेट्रो आता दर सहा मिनिटांनी धावणार आहे. या निर्णयामुळे पुणेकरांना आता गर्दीचा सामना करावा लागणार नाही. सध्या पुणे मेट्रोतून दररोज एक लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करतात, तर ही संख्या ऑगस्ट महिन्यात दोन लाखांच्या पुढे गेली आहे. लोकमत ग्रुपच्या वतीने अठरा ऑगस्ट रोजी लंडनमध्ये ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्याचं विशेष म्हणजे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचे फाउंडर आणि सीईओ मनोहर मुकुंद जगताप यांना लोकमतचा कोहिनूर ऑफ इंडिया पुरस्कार या कार्यक्रमात प्रदान करण्यात येणार आहे. या प्रतिष्ठित सोहळ्याचं हे दुसरं वर्ष असून या कन्व्हेन्शनमध्ये भारताच्या पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या दिशेने होणाऱ्या प्रगतीवर परिसंवाद होणार आहे. पुणे शहरातील तेवीस नामांकित सार्वजनिक गणेश मंडळांची पुनीत बालन ग्रुप आयोजित संयुक्त दहीहंडी यंदा डीजे मुक्त साजरी केली जाणार आहे. डीजे न लावता पारंपरिक ढोल ताशांसह प्रभात बँड, मुंबईतील नामांकित वरळी बीट्स यांच्या वाद्य संगीताच्या तालावर यंदाची दहीहंडी फोडली जाणार असल्याची माहिती पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष व युवा उद्योजक पुनीत बालन यांनी दिली आहे. पुणे महापालिकेच्या मालकी मालमत्तांची माहिती देण्यास अनेक विभाग दिरंगाई करत असल्याने पालिकेच्या जागांचा नेमका वापर काय होतोय हे स्पष्ट होत नसल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. अतिरिक्त आयुक्त ओम प्रकाश दिवटे यांनी याबाबत नाराजी व्यक्त करत अठरा ऑगस्टपर्यंत सर्व विभागांना माहिती सादर करण्याचे आदेश दिले असून एकोणीस ऑगस्टला याबाबत आढावा बैठक घेतली जाणार आहे. वाहन चालकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. वाहनांच्या प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र म्हणजेच पी you see शुल्कात लवकरच वाढ होणार आहे. परिवहन विभागाने यासाठी एका समितीची स्थापना केली आहे. तर ही समिती सध्याच्या दरांचा आढावा घेऊन नवीन दर निश्चित करणार आहे. तपासणी केंद्रांच्या खर्चात वाढ झाल्यामुळे दरवाढीची मागणी होत होती. तर दुचाकीसाठी सध्याचे शंभर रुपये शुल्क दीडशे होणार असून चारचाकी वाहनांसाठी सध्याचे एकशे पंचवीस रुपये शुल्क आता दोनशे रुपये होण्याची शक्यता वर्तवली जाते. जनता वसाहतीतील डोंगर उताराच्या जागेसाठी शंभर टक्के टी डी आर देण्याच्या निर्णयाप्रमाणे बी डी पी जागांसाठी शंभर टक्के टी डी आर मिळावा अशी मागणी माजी नगरसेवक उज्ज्वल केसकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केली आहे. सध्या आठ टक्के टी डी आर मिळत असल्याने जागा मालक जागा देत नाहीत, त्यामुळे शहराच्या विकासासाठी हा निर्णय गरजेचा असल्याचं केसकरांनी म्हटलंय.
जलसंपदा विभागाच्या संपादित जमिनीवर असलेली पानशेत वरसगाव धरणग्रस्तांची घरं अधिकृत करावीत आणि ही जागा ग्रामविकास विभागाकडे वर्ग करावी अशी मागणी माजी आमदार संग्राम थोपटे यांनी केली आहे. तर याबाबत काल मुंबई येथे मंत्रालयात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत माजी आमदार थोपटे यांच्या नेतृत्वाखाली धरणग्रस्त शेतकरी तसेच कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली होती. पावसाळ्यातील साथीच्या रोगांच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरात बनावट आणि कालबाह्य औषधांचा सुळसुळाट वाढल्याचं निदर्शनात आलंय. तर चौऱ्याण्णव लाख लोकसंख्येच्या जिल्ह्यासाठी केवळ नऊ औषध निरीक्षक असल्याने औषध प्रशासनाची यंत्रणा कुचकामी ठरतीये. यामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा धोका देखील वाढलाय. तर शासनाने एकशे नऊ औषध निरीक्षकांची भरती प्रक्रिया सुरू केली असली तरी भरती पूर्ण होईपर्यंत परिस्थिती सुधारणं अशक्य असल्याचं मत सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलंय. सोन्याच्या गगनाला भिडलेल्या किमतींमुळे आता कमी कॅरेटच्या दागिन्यांची मागणी वाढली आहे. याच अनुषंगाने सरकारने नऊ कॅरेट सोन्याच्या दागिन्यांवर हॉलमार्किंग अनिवार्य केलं असून यामुळे ग्राहकांना कमी किमतीत पण शुद्धतेची हमी असलेले दागिने खरेदी करणं आता सोपं झालंय. या सोन्यात छत्तीस पूर्णांक पाच टक्के शुद्ध सोनं आणि उर्वरित भागात तांबे, चांदी यांसारखे धातू असल्याने हे दागिने अधिक चांगले आणि मजबूत असल्याचं पुण्यातील सराफ यांच्याकडून व्यक्त करण्यात आलंय. पुणे आणि आसपासच्या बाजारात सोयाबीनचे दर वाढले असले तरी शेतकऱ्यांना निराशेचा सामना करावा लागतोय. सरकारने सोयाबीनच्या हमी भावात चारशे छत्तीस रुपयांची वाढ करून तो पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल जाहीर केलाय. मात्र भाववाढीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांनी आधीच सोयाबीन विकल्याने त्यांना या वाढलेल्या दराचा कोणताही फायदा झाला नाही. तर वाढलेल्या भावाने पुण्यातील दौंड, बारामती आणि इंदापूर येथील बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या दरात थोडा फरक दिसून येत आहे. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा News Uncut.